नमस्कार मित्रांनो, चार्ट जो दिसतोय कंपनीचा लॉइड्स मेटल अँड एनर्जी. मित्रांनो, कंपनीचा चार्ट इतका जोरदार, नेमका जेव्हा वर जातो तेव्हा आपलं लक्ष जातं, माझ्यासोबतही घडतं. ठीक आहे, आपल्याकडे जास्त डेटा अवेलेबल नाही कंपनीचा, कारण की कंपनीचा I P ओच आता न जुलै दोन हजार तेवीसच्या आसपास आलेला होता. तर अवघ्या दीड वर्षात कंपनीने बरीच मोठी छलांग मारलेली आणि हा जो स्टॉक आहे तो येत्या पाच वर्षात पाच पट वाढेल. याच्या शेअरची किंमत म्हणजे जी चौदाशेच्या आसपास आहे ती पाच वर्षात दोन हजार एकोणतीसपर्यंत सात हजार जाईल, असं मी नाही म्हणत आहे, असं महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतायत. मी तुम्हाला त्यांचा यूट्यूबचं लिंक दाखवतो. तर यूट्यूबच्या कॉपीराईट स्ट्राईकमुळे मी व्हिडिओ नाही दाखवू शकत, पण तुम्ही तर बघू शकता यूट्यूबवर देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे चॅनल आहे त्यांचं स्वतःचं. आणि तुम्ही हा व्हिडिओ, कालचाच व्हिडिओ आहे त्यांचा, कुठे गेला रे बाबा इतक्यात, हां हा बघा, हा नीट बघून घ्या. एक हजार कोटींचे शेअर्स, तर त्या कंपनीने ते शेअर त्यांच्या कामगारांना दिले, सामाजिक काम छान केलं. तिथंच क हा जो व्हिडिओ आहे अडीच मिनिटाचा आहे, इथे एक मिनिट आणि एकोणावीस सेकंदांनी ते सरांनी घोषणा केली आहे. दहावीस सेकंदाचा तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला ते प्रूफ मिळून जाईल. ठीक आहे, कंपनीत गुंतवणूक करताना मित्रांनो तुम्ही तुमचं स्वतःचंही रिसर्च अँड ॲनालिसिस करा आणि तुमच्या जो वैयक्तिक सल्लागार असेल त्या सल्ल्याने तुम्ही इन्व्हेस्टमेंट यात करू शकतात. ठीक आहे, कंपनीबद्दल एक थोडक्यात माहिती. कंपनी ही खाणकाम या व्यवसायात आहे. गडचिरोली आपल्या महाराष्ट्रात जे जिल्हा आहे तिथं यांचे मायनिंग्स आहे आणि सोबतच पॉवर प्रोडक्शनही करते. आता आपण पाहिलं टेक्निकलमध्ये खूप काही आपल्याला आता जास्त डेटा असल्यामुळे दिसत नाही, पण जो काळ होता तो भूतकाळात होता. इथं एक रेजिस्टन्स होता कंपनीला, इथं आपल्याला दिसतंय ही लेवल तिने ब्रेक केली आणि स्टॉक वर the भरधाव गेला. पण तेव्हा आपल्याला एवढा काही विश्वास नव्हता ना. का नव्हता? कारण की कंपनीचे जर फंडामेंटल पाहिले तर अद्भुत आहे. साठी बघा स्क्रीनर या वेबसाईटवर यायचं आणि इथं कंपनीचं नाव टाकलं तर आपल्याला इथं दिसतंय लॉइड्स मेटल. ठीक आहे, कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन पंच्याहत्तर हजार कोटी, त्याचा आर ओ ई छप्पन टक्के छान आहे, आर ओ सी पण आर ओ सी तर जबरदस्त आहे. हां, पी ई रेशो आता तो महाग आहे का स्वस्त आहे ते तुम्हाला आता मी सांगतोच, त्यावरनं तुम्हाला नक्कीच काही कल्पना येऊन जाईल. डिव्हिडंड तर नाहीच आहे जवळपास, याला काही आपण खूप काही हे देणार नाही व्हॅल्यू. पियर्समध्ये गेलो मित्रांनो तर हे महत्त्वाचं येईल. पियर्समध्ये म्हणजे कंपनीची कॉम्पिटिशन कोणासोबत आहे, तर बघा कंपनीच्या वरचे दोन जे आहेत ना आणि खालचा एन एम डी सी पण, हे तिघं गब्बर आहेत. वेदांता तर आपल्याला माहिती, कोल इंडिया तर केंद्र सरकारची कंपनी वेदांता. तर बघा पी ई रेशो जर पाहिला, पी आपल्याला संकेत देतो की कंपनीचा शेअर हा महाग आहे का स्वस्त आहे. तर आता पाहिलं तर हा जो लॉइड मेटल ज्याचा आपण इथं चर्चा करत आहोत त्याचा पी ई याच्या कॉम्पिटिटरच्या मानाने सर्वात महाग आहे आणि स्वस्त हा कोल इंडियाचा दिसतोय. ओके, मार्केट कॅपिटलायझेशन ऑफकोर्स वरच्यांचं जास्त आहे, याचं एवढंच सांगितलं. डिव्हिडंड यील्ड बघा, वेदांता कायमचा बॉस, भरपूर डिव्हिडंड देणारा. ओके, आणि शेवटी शेवटी गेलो R O C. R O C सर्वात जास्त या कंपनीचा आहे लॉईड्सचा, तर खूप चांगली गोष्ट आहे, त्यामुळेच स्टॉक पण एवढा पळतो आहे. पण आपण जर प्रॉफिट अँड लॉसकडे गेलो तर चित्र फार भयानक वेगळंच आहे. बघा, अकरा वर्षाची पूर्ण कुंडली या कंपनीची इथं आहे, दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा. बघा, डायरेक्ट आपण जाऊ नेट प्रॉफिटवर. मित्रांनो, दोन हजार तेराला कंपनीला दोन कोटीचा प्रॉफिट होता, दोन हजार चौदाला डायरेक्ट ती कंपनी नुकसानीत गेली बेचाळीस कोटीच्या, परत नुकसान, थोडासा एक कोटी वाढला सहा कोटी. अरे असं करत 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 हा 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 दोन हजार तेवीसला तर ती खूपच नुकसानीत गेली. आता एवढा आकडा पाहून तुम्ही तरी घेतला असता का हो दोन हजार तेवीसला? तर आपण ते विचार करतो. आणि दोन हजार चोवीसला चमत्कार झाला गडचिरोलीत, त्यांना काय मायनिंग करता करता काय गोल्डची मायनिंग झाली काय काय माहीत, पण जबरदस्त प्रॉफिटमध्ये आली आणि कंपनीत मग आता आपण पाहिलं चार्ट रफ्तारमध्ये आहे. ठीक आहे, तर आणि एक दुसरं महत्त्वाचं ते म्हणजे क्वार्टर्स, याच्यात इन्व्हेस्टर प्रोफाईल आपण चेक करून घ्या. हे क्वार्टरली आहे, तीन तीन महिन्याचं, प्रत्येक वर्षात चार क्वार्टर्स असतात. तर प्रमोटर म्हणजे कंपनीचे प्रवर्तक, त्यांचा हिस्सेदारी जर पाहिली तर ती आता बरं आपण जेव्हा पाहिलं जुलैमध्ये कंपनीचा दोन हजार तेवीसमध्ये I P O आला होता, तर ते त्यानंतर प्रमोटरची होल्डिंग जर आपण पाहिली तर बघा त्या त्यानंतर आता मागच्या क्वार्टरमध्ये थोडी कमी झालेली मित्रांनो. हे थोडं चिंताजनक आहे. अजून ह्या क्वार्टरचा तर तो आकडा आलेलाच नाही डिसेंबर दोन हजार चोवीसचा. ओके, तो येईल तर मग आपल्याला आणखी क्लि पिक्चर क्लिअर होईल, कारण की क प्रमोटर्सचा हिस्सा जर कोणत्याही कंपनीत कमी होत असतो याचा अर्थ त्यांचाच स्वतःच्या कंपनीवर विश्वास राहिलेला नाही, कारण की प्रमोटर्सला कंपनीच्या इनसाईड सर्व गोष्टी माहिती राहतात. तर त्यांचा हिस्सा जर वाढत राहत रा वाढत असतो तर आपण एक एकंदरीत म्हणू शकतो की कंपनी ही बऱ्यापैकी प्रॉफिटमध्ये भविष्यात राहू शकते. मग आता त्यांनीच थोडासा हलका केलेला आहे त्यांचा होल्डिंग, तर काहीतरी चिंताजनक असा इथं थोडा थोडाशी खूप नाही. आणि एफ आय आयने अगोदर नव्हते ते मागच्या दोन क्वार्टरला एंट्री मारली. हा हा एफ आय आयच्या मागे मागे डी आय आय पण पळत पळत आले आणि त्यांनी यांचा तरी तो डबल झाला आहे, यांचा तर डबल नाही, यांचा तर दहापट हिस्सा वाढवला यांनी दोनच क्वार्टरमध्ये. म्हणजे मागची जी तेजी आणली ती सर्व डी आय आयनेच आणलेली आहे. ठीक आहे, आणि पब्लिकचा तर हिस्सा जवळपास ऑलमोस्ट सेम आहे. मित्रांनो, कंपनीची काही गोष्ट मला ही खूप चांगली वाटल्या ते मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर पहिला पॉईंट आहे, कंपनी ही कर्जमुक्त आहे. अशी कंपनी आजकाल मिळत नाही, ती कर्जमुक्त आहे. एवढा लॉस होऊनसुद्धा मागे भूतकाळात कंपनी कर्जमुक्त आहे. C A G R compounded annual growth return, ज्याला मराठीत आपण चक्रवाढ वार्षिक वाढीचा दर, चक्रवाढ व्याज शिकलोय ना आपण नववी दहावीच्या अर्थशास्त्रात, तेच याच्यावरच कंपनी कोणत्याही याच्यात आपण इन्व्हेस्टमेंट करताना हा पॅरामीटर जवळपास चेक करतो भूतकाळाचा त्यांचा परफॉर्मन्स. तर सी ए जी आर एकशे एकोणतीस टक्के म्हणजे जबरदस्त आहे.
आत्तापर्यंत जेवढे अब्जाधीश झाले हे अवघ्या बारा टक्के पंधरा टक्क्याच्या सी ए जी आरने झालेले आहेत. आपण म्युच्युअल फंड पण कुठे इन्व्हेस्ट करतो तर तिथंही बघतो, तिचा सी ए जी आर जर पंधरा टक्क्याच्या वर आहे तर खूप छान छान मानतो. पंधरा, वीस, पंचवीस टक्के खूपच सुंदर झाला. तर या कंपनीचा एकशे एकोणतीस टक्के. आता तो का तेवढा आहे? कारण की मागच्याच एका वर्षात त्यांचा प्रॉफिट जबरदस्त वाढला आहे म्हणून तो दिसतोय, तो फुगून आलेला आहे, ते समजून घ्या. आणि तिसरं एक सामाजिक काम म्हणून कम कंपनीचं ही गोष्ट मला आवडली. दोन दिवसापूर्वीच त्यांनी त्यांच्या कामगारांना हा जो तेराशे चौदाशे रुपयाचा शेअर आहे हा अवघ्या चार रुपयात दिला आहे. विचार करा, कामगारांना लॉटरी लागली. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या एक लाईकने माझा उत्साह वाढतो. Thank you.